झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया,
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा।
ए गुरु ने मंगाया बाबा, गुरु ने मंगाया,
गुरु ने मंगाया बाबा, गुरु ने मंगाया,
गुरु ने मंगाया बाबा, गुरु ने मंगाया,
बाबा गुरु ने मंगाया,
ए झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया,
झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया, झोली भर के लाना बाबा गुरु ने मंगाया।
पंधरा रुपया सोडीला वाघाच्या खंजरीला, पंधरा रुपया सोडीला वाघाच्या खंजरीला, आडवा हत्याला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला. बाकीचे बसून घ्या खाली आणि बसा. बाकीचे बसून घ्या खाली. पंधरा रुपया खर्चला वाघाच्या लंगराला, पंधरा रुपया खर्चला वाघाच्या लंगराला. आडवा हत्याला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला.
बसा खाली.
पाच.
पाणी दे, पाणी.
ऐका, या kosle गावाच्या शिवारातील वाघोबा देवता झुंजाचं नाही. kosle गावातील वाघोबा देवता किती देवता आले ते? एक दोन तीन चार पाच वाघोबा आलेले तिथं. किती? पाच वाघोबा आलेले. मला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं लगेच.
पाणी आण. चल ये.
थांबा जरा, प्रत्येक प्रत्येकाला वाहन नको ना लगेच देऊ.
जाऊ दे जरा, मोकळं कर.
थांब जरा, एकेकाला मला जरा सगळे येतील ना जरा.
धर बघा.
थांबा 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 थांबा. ऐका, जशी ह्या kosle गावामध्ये ग्रामदेवता बसलेला आहे. थांबा एक मिनिट, ऐका, मी प्रत्येकाला बोललो, एक एक प्रश्न प्रत्येकाला राहील. किती पण देव इथशी येऊ दे, आता पाच वाघे आलेले तिथशी, जुळ नाही खेळायचे, एकमेकावर डरकारी मारायची नाही अजिबात. ऐका, जशी ह्या गावची kosleची गावदेवी एका नाही, तशी ही गावदेवी कोण आहे? रेणुकाचा अवतार आहे. ती आली कुठून? माहूरगडची आली. माहूरगडची आहे ना रेणुका? गावदेवीचं वाहन आहेत ना तुम्ही? वाहन आहेत, बरोबर आहे. जशी ती माहूरगड,
काय आलं? काय आलं?
अरे वा, तुमचं वाहन आहेत ना, एकदाच हे खेळून जातील, परत परत त्यांना तर मार्गदर्शन करायला कोण नाही ना, कोणी मोकला पण नाही.
काय आलं? काय काय आलं तू?
बोलत असाल तर हे वारं राहू दे असं त्यांचं गाणीच चाबून ऐकू
काय करायचं? घ्यायचं का?
नाही, एक विचारू दे मला. ऐका, जशी ह्या kosle गावामध्ये ही गावदेवी बसली आहे, हिचं नाव रेणुका आहे. ही कुठली आहे? कुठली आहे गावदेवी माता? हिचं नाव रेणुका. ही कुठली आहे? माहूरगडची रेणुका आहे. जसं या शिवाऱ्यामध्ये वाघोबा देवता तुम्ही बसलेले आहेत, बरोबर आहे. तुझा पण मुख्य स्थान कुठेतरी असेल या शिवाऱ्यामधला वाघोबा आहे ना तू, मग तुझं मुख्य स्थान कुठे आहे? देवीच्या जोडीला येताना देवी एकलीने आली, देवी वाघोबाच बसून आले. एकेकाला नाही, सगळ्यांना, अख्ख्यांना एकच प्रश्न, सगळ्यांना एकच, अलग अलग कोणालाच नाही. चार ते पाच वाघोबा आहेत, प्रत्येक कोणीतरी एक उत्तर सांगा मला.
एक आलो मी, एक
वाघोबा एक, वाघोबा एकवीरेला आहे का? मुख्य स्थान बोललो मी.
मुख्य स्थान कुठे आले तुमचं? कोण आहे रे? चला.
मग नुसतेच खेळून फायदा काय?
जाऊ दे, जाऊ दे.
ते नाही
चला चला, आडे पाडे
नुसताच खेळून फायदा काय? ताकद अख्खी रात केला
सांगलं पाहिजे का नाही
पूर्ण याचा एक तर बंद कर, एक तर हरवते, पूर्ण बंद पाहिजे. बंद म्हणजे बंद, परत परत कधी गावाच्या कार्यात नाही आला पाहिजे. प्रश्न विचारून पूर्ण मला माझी वारी बंद पाहिजे.
तुम्हाला येतंय का या प्रश्नाचं उत्तर? परत नाही खेळायला यायचं इथंशी.
एकाला पण येण्यामध्ये खेळतात त्याला
तुम्ही येता इथंशी पेर घालता, एक पण चालाव सुधीव केलं तर तुम्ही असं कसं वाग तुम्ही
हे
बंद करून टाक.
मग सांगता येईल तर वारी कशी खेळते? ह्यो प्रश्न आहे ना मेन मुद्दा. आता ह्यो किती वर्ष झाला खेळतो याच्या अंगामध्ये, याच्या अंगामध्ये किती
नाही नाही, बंद करा,
सगळंच खेळतात.
वर्ष झाले, याच्या अंगामध्ये किती वर्ष झाले?
बंद करायचं, बंद करायचं डायरेक्ट बंद.
मग यांना ज्ञानच नाही तर खेळतात कशाले?
एक गुरु बनवा कोणतरी,
या काय या काय खेळ मानलंय का?
नाही आपण
नुसतं वाऱ्यावर यायचं नाही. गुरु बिना कोण बनायवा? एक गुरु बनवा, शिक्षण घ्या, ज्ञान घ्या काहीतरी. नुसतं शरीराची हल्ला करू नका घेऊ.
त्यांना त्यांच्या देवाचं त्यांच्या अंगामध्ये जो खेळतोय त्याचं नाव नाही माहिती, तो कुठं राहतो आणि कुठून आलाय.
नाही, पूर्ण बंद म्हणजे बंदच करायचं. अरे ए वाल्यांदा परत आला नाही पाहिजे. बंद म्हणजे बंद.
घे ते लिंब ठेवू पटापट.
जर लिंबा
आहेत का ती पिशवीत लिंबा होती ना आपली तिथं आतमध्ये?
हे कशाला प्रत्येक वेळेस गावात आला का टिंगल करते? कोणी शिकवलं ही गोष्ट?
कोण टिंगाल करा केले
वारीच नाही पाहिजे मला. नाही नाही, वारी बंद म्हणजे बंद. तुम्ही खरं बघत असेल तर वाऱ्या बंद करून दाखवलं मला.
कसं त्याचं काय वाऱ्याचा काय संबंध आला?
नाही, बंद करायची, बंद करायची वारी.
भक्ताचा ना वाऱ्या.
गावचा ठेका नाही घेतला, गावचा ठेका घेतलेलाच नाही.
नाही त्याची बंद कर ना. पण प्रत्येक वेळेस असत्यात निघत आता वारीला हाकलायला घेतली, हाकलायला घेतलं होता तेव्हा निघतच चर्चा करत होती.
इथं बोलणं कोणी हाकललं नाही. कोणी हाकललंय? कोण बोलला इथं हाकललंय?
कोण बोलला अकलला?
कोणतरी निघत बोल बोलला ना,
कोण बोलला इथंशी?
कोण बोलला? कोणला बोलला?
कोणला हाकलायला घेतला इथं?
कोणला अकला घेतलाय?
कोणला हाकलायला घेतला इथंशी?
कोणला विचारला नाही ना कोणला अकलला नाही.
अरे करा ना तुम्ही, तुम्ही नुसतं खेळू नका. तुम्हाला वाटतं का आपला पोरा असाच वाऱ्यावर खेळतोय करतो? न्या त्याला कुठं तरी, त्याला ज्ञान द्या काहीतरी, नाही तर बंद करून घ्या कोणा कोण.
मला काय बोलायला
बंद करूनच टाक ना मग तू हेच कर ना बंद.
इथं नाही घेणार ना, इथं करणारच नाही. या गावचा आहे, माझा नाही तशी. या गावचा आहे, या माझा नाही आहे.
त्यांचं त्याचं त्यांनी बघायचा मला गाव जेजुरीला खंडोबाचं मंदिर आहे, तसं यांचं मंदिर कुठे याला माहिती नाही का? मग खेळतात त्याला
तुम्ही खेळताना नुसतं गावचं गावचं गावचं, गावामध्ये काय पंधरा वाघ बसवलं का?
तिथं असेल बघ.
अरे तुमचा मुख्य स्थान तरी कुठे तरी असेल ना. तो जेजुरीचा खंडोबा इथं देतो, तो सांगतो का मी जेजुरीचा आहे?
सांगू पण नको, नाही माहित तर सांगायचं पण नाही.
हा बरं उभा एक जरा.
कर का?
हो.
वाघ्याला वाघ्या जवळ बोल.
कांटा पड लगेच मार. चल पुढे लगेच.
पाणी आण रे जागेवर.
आडवा हात केला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला, आडवा हात केला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला.
केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला,
आडवा हात केला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला, आडवा हात केला वाघ्याला वाघ्या जवळ बोलविला.
केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला, केला वाघ्याला वाघ्याजवळ बोलविला.
कबूल करा, कबूल कर, कबूल कर. शिक्का नको ना, शिक्का नाही द्यायचा, कबूल कर.
शिक्का देऊन मी जागेवर येईन.
नाही नाही, कबूल कर, कबूल कर,
मी त्याला सोडणारच नाही,
बंद कर त्याला.
कबूल कर.
त्याला सोडणारच नाही मी.
खरं आहे का खोटं इथं
ये जागेवर.
आज त्यांना काढतो ना, त्याला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेव.
सिद्ध झाला पाहिजे. हा, ते नाही नाही, तर त्याला पहिले त्याचा निस्तारा कर, निस्तारा कर पहिले त्याचा.
त्याला सोडितच नाही मी.
हे घे, चल टाके, चल रे.
टाकते तुझी पटापट पटापट काढून घे.
घे घे दुसरा लिंबा, आपले लिंबा दे इकडं.
घे त्याला पण.
दे लिंबा दे मागचं. दे कापूर दे. थांब रे जागेवर. चल रे, चल पुढं. सोड दे.
बंद करून टाक.
खाली बसा, बाकीचे दिसत नाही कोणाला.
सर चल मागा, सर मागे चल, घे पुढं.
का लक्षात धरल्या काही
सर मागे चल इकडे. दे घे. खंडोबा आला.
नाही, ते- ते- आता हेच करून टाक.
आता खंडोबा मध्ये पण नाही थांबायचं, तुला मध्ये पण नाही ठेवायचं ना, गावामध्ये पण खेळायचं नाही.
नाही, आवाज नाही ठेवायची, आवाज नाही ठेवायची, नाही ठेवायची आवाज.
आलं लक्षात? निघून जाणार का रे?
कृपया शांतता राखा.
का जाणार? सांगा का नाही का जाणार नाही?
आता
जाणार नाही का पण विचार
जाणार का नाही? आता तू विचार ना मग. आम्ही विचार नाही का जाणार नाही,
विचार
का बंद नाही होणार?
का जाणार नाही विचार आता,
का जाणार नाही? का कारण काय?
त्याचं कारण विचारा.
का जाणार नाही विचार आता.
का कारण कारण काय? मानपान नाही नीट होत.
वारा बोलतो मी जाणार नाही, का जाणार नाही ते विचार आता.
मानपान नीट नाही होत. कसला मानपान?
कसला मान पाहिजे?
कसला मान पाहिजे तुला? कसला मान पाहिजे आता? हा, कसली सेवा?
सेवा नीट होत ना, मग जायचं त्याच्या अंगातलं निघून.
मग त्याच्या अंगातला निघून जायचा ना, झाडाला कशाला त्रास द्यायचा?
त्यालाच पकडला पाहिजे कशाला
दुसरं
तेव्हा नीट होत नाही ना तर त्या बाकीच्या कुटुंबाला जाऊन धर, कुटुंबाला जाऊन धर.
इकडे नाही
या बालाच्या बालाच्या अंगातून निघून जा तू, थांबू नको, जायला लागेल तुला.
जाणार जाणार का? चल हे नारळ घे, चल
मग परत खेळायला पण भेटणार नाही त्यांना इथं. आता कार्यक्रम तर होणारच नाही.
नको नको नको, अजिबात नको. घे लिंबू नारळ, चल.
चल, जाऊ दे.
नाही, नाही, बंद करून टाक.
उठ उठ बाजूला.
नाही नाही, बंद करून बंद करून टाकली. शंभर ठिकाणी कशा नाटका पाहिजे.
चले ये ते कापून जागेवर
कुलाचा दोष आहे तुमच्या.
पुढं माती शेती आहे का काय पेटे का त्या त्या पेटे त्या तुला
परत परत यायचा नाही,
परत कधी
येणार आहे का?
परत यायचा नाही.
परत नाही कधी.
कृपया शांतता राखा.
भंडारा हातात दे साक्षीला, साक्षीला यो भंडारा हातात घे.
साक्षीला भंडारा घ्या.
हे भंडारा, यो भंडारा हातात घे, साक्षी दे.
डबल यायचा नाही.
आजपासून मी या बालकाच्या अंगामध्ये येणार नाही. हा तुलाच घालणार बोलतो.
तुला
बोल आता काय बोललाय
कुलात करणार, कुलात पण बंद.
हे थांब रे जरा,
कुलात पण नाही केला पाहिजे.
काय करायचं बोल लवकर.
मध्ये खेळेल बोलतो, इथं नाही खेळायचो पण कुलाच खेळेल.
नाही, कुलात पण नाही खाल्ला पाहिजे.
म्हणजे आम्ही काय आता तू तुमच्या गावाला विचार.
नाही नाही नाही, कुलात कुलात पण नाही खाल्ला पाहिजे. नाही नाही, बंद, चारी चारी वारी बंद. परत आली नाही पाहिजे, कुलात पण नाही आली पाहिजे, इथं पण नाही आली पाहिजे गावात.
तुला आलिंग आहे डबल कुठं.